बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V दे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूज मध्ये. राज्यातील राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची चिन्ह आहेत आणि यामध्ये नांदेड जिल्ह्यातील एक मोठं नाव चर्चेत आहे, भास्करराव पाटील खतगावकर. काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेलेल्या भास्करराव यांच्याविषयी एक मोठी बातमी समोर येत आहे. आपल्या सर्वांना आठवतंय की काही काळापूर्वी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडली होती आणि त्यांना तत्काळ राज्यसभेवर संधी देण्यात आली. मात्र त्यांच्यासोबत भाजपमध्ये गेलेल्या भास्करराव पाटील खतगावकरांना अद्याप कोणतीही मोठी जबाबदारी भाजपकडून देण्यात आलेली नाही. यामुळे भास्करराव पाटील भाजपमध्ये नाराज असल्याचं बोललं जातं. या नाराजीचं कारण म्हणजे काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे लोकसभा खासदार वसंत चव्हाण यांच्या निधनामुळे नायगाव लोकसभा मतदारसंघ रिक्त झाला आहे. वसंत चव्हाण यांनी मागील लोकसभा निवडणुकीत भाजप उमेदवाराचा पराभव करत मोठा विजय मिळवला होता. त्यांच्या निधनामुळे आता आगामी विधानसभा निवडणुकांसोबत नायगाव लोकसभा मतदारसंघातही पोटनिवडणुकीची शक्यता वर्तवली जात आहे. याच संधीचा फायदा घेण्यासाठी भास्करराव पाटील खतगावकर पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश करणार का, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. कारण भाजपमध्ये असताना त्यांना अपेक्षित स्थान मिळालं नाही आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखाली नवा राजकीय प्रवास सुरू करण्याची त्यांची तयारी असल्याचं समजतं. भास्करराव पाटील हे एक मोठं नाव आहे. नांदेडमध्ये त्यांचा राजकीय प्रभाव प्रचंड आहे. काँग्रेसमध्ये त्यांची पुनरागमन होईल का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. अशोक चव्हाण यांच्या सोबत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता, परंतु तिथे त्यांच्या नेतृत्वाला योग्य तो सन्मान मिळाला नाही, असं त्यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे. आणि जर भास्करराव पाटील यांनी काँग्रेसमध्ये परतण्याचा निर्णय घेतला तर नांदेडमधील भाजपसाठी ही एक मोठी धक्का मानली जाईल. भाजपचं स्थान सध्या नांदेडमध्ये कमजोर होत चाललं आहे आणि अशा स्थितीत भास्करराव पाटील यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश भाजपसाठी धोका ठरू शकतो. संपूर्ण महाराष्ट्र आणि विशेषतः नांदेडच्या राजकारणावर या निर्णयाचा मोठा प्रभाव पडणार आहे. या राजकीय उलथापालथीचा भविष्यात काय परिणाम होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मित्रांनो, तुमच्या मते भास्करराव पाटील खतगावकर यांचा काँग्रेसमध्ये पुनरागमन नक्की कसा परिणाम करेल? आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये कळवा.